एकता मंचचे अध्यक्ष प्राचार्य अजय कौल सर यांनी एकता मंच की प्यार भरी सौगात मागील सोळा वर्षापासून भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येत असून यावेळी शिवसेनेचे माजी खासदार गजानन कीर्तिकर, नायर हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर शैलेश मोहिते, प्रसिद्ध नेत्र चिकित्सक डॉक्टर संतोष भूलचंदानी यांनी या भव्य महाआरोग्य शिबिराला आपली भेट देऊन प्राचार्य अजय कौल सर यांच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी पत्रकारांशी बोलताना माजी खासदार गजानन कीर्तिकर यांनी सांगितलंय की प्राचार्य अजय कौल यांना सरकारने पद्मश्री, पद्मभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं पाहिजे आणि त्यासाठी शिफारस करणार असून त्याचा पाठपुरावा देखील करणार आहे असं सांगितलं. यावेळी एकता मंचचे उपाध्यक्ष प्रशांत काशीद यांनी आलेल्या सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, एकशे पन्नास पेक्षा जास्त डॉक्टर यांचे आभार मानले. पाहुयात.
सबसे पहले तो मुझे लगता है कि आज हमारा बच्चा सौगत, उसे गुजर कर सत्रह साल हो गए और ये सिर्फ उसका ही आशीर्वाद है जो इतना बड़ा कैंप इतने सालों से चल रहा है और उसका लोगों को फायदा हो रहा है, तो यकीनन कहीं ना कहीं उस बच्चे की ब्लेसिंग्स है.
टोकन नंबर दोनशे वीस ते दोनशे चाळीस. Token number two twenty to two forty. जांच के समय दो सौ बीस से दो सौ चालीस टोकन नंबर. आप आपकी जांच के लिए आ जाइए.
दरवर्षीच माननीय अजय कौल सर हा कार्यक्रम आयोजित करत असतात आणि यांच्या माध्यमातून जे तळागाळातली माणसं आहेत आणि इथल्या आजूबाजूतले जो नागरिक आहेत त्यांच्या अ, उद्धारासाठी हा कार्यक्रम नेहमीच आयोजित केला जातो आणि नेहमीच त्यांचं सहकार्य आमच्या मुंबई विद्यापीठाला लाभतं आणि यापुढे देखील त्यांचं सहकार्य आपल्याला लाभणार आहे आणि मी त्यांना त्यांच्या सगळ्या कार्याला शुभेच्छा देतो.
तर आपण अ, शिक्षण क्षेत्राचे संबंधित अधिकारी आहात का? प्राचार्य अजय कौल सर प्रिन्सिपल असून पण समाजसेवेमध्ये ज्या पद्धतीने काम करतात, त्या कार्यक्रमाला कसं बघतात, त्या कामाला कसं बघतात?
नाही, अतिशय चांगला स्तुत्य असा उपक्रम आहे आणि दरवर्षी त्याला भरघोस प्रतिसाद मिळतो. मी दरवर्षी इथे येतो आणि प्रत्येक वेळी अं, ते वेगवेगळे डॉक्टर्स इथे या कार्यक्रमासाठी ते आमंत्रित करतात आणि त्यांचं चांगलं सहकार्य त्यांना लाभतं.
वतीने आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर हा आमचा तर सततचा कार्यक्रम असतोच, परंतु पक्षाच्या वतीने कार्यक्रम करणं आणि एका सामाजिक संस्थेने कार्यक्रम करणं याच्यामध्ये थोडासा फरक आहे. पक्षाच्या वतीने कार्यकर्ते असतात त्यांच्याकडे, सामाजिक संस्थेला हे कार्यक्रम करणं म्हणजे बरोबर लोकांना घेऊन करावं लागतं. पक्षाचं कसं जाळं पसरलेलं असतं आणि अशा परिस्थितीत गेली सोळा वर्ष कार्यक्रम करणं ही काही सोपी गोष्ट नाहीये आणि ती अजय सरांनी करून दाखवलेली आहे. त्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक, अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद.
सर, अ, आपल्याला वाटतं की सामाजिक क्षेत्रात सगळंच काम करतात, महाराष्ट्र सरकार अ, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना पुरस्कार सुद्धा देत असतं.
मी आज कुठलंही राजकीय नाही, इथे मी आलोय ज्या कामासाठी, त्या कामाच्या बद्दल बोलतो. अजय सरांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या बरोबर असलेल्या टीमने गेली सोळा वर्ष हे शिबिर आयोजित करून या विभागातील जनतेला एक दिलासा दिलेला आहे. शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं योगदान मोठं आहेच, पण शैक्षणिक क्षेत्राच्या व्यतिरिक्त देखील सामाजिक क्षेत्रात काम करून आरोग्य चिकित्सा आज इथे आयोजित केली आहे. आपल्याला माहिती आहे की आरोग्य चिकित्सा सध्या किती महाग आहे आणि अशा वेळेला सगळ्या सेक्टरमध्ये आरोग्याची चिकित्सा करून या विभागातील जनतेला एक मोठा दिलासा दिलेला आहे. धन्यवाद.
देखो, अजित कौल जे आहे ते सार्वजनिक क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात कार्य करत असतात. प्रत्येक विषयावरती समाजाच्या हिताची कामं त्यांची एकता मंच करत असतात आणि त्यांच्या पाठीमागे ताकद उभी करणं, त्याला प्रोत्साहन देणं हे आमचं काम आहे. आज एक मोठा भव्य दिव्य असं मेडिकल कॅम्प घेतलं त्यांनी. आजकाल कोण करतं कोणाचं? एक उत्कृष्ट सार्वजनिक क्षेत्रात काम कसं करावं याचा एक उत्कृष्ट आदर्श आहे अजय कौल आणि एकता मंच त्यांची. त्यामुळे त्यांच्या पाठीमागे आम्ही सदैव उभं राहू. त्यांचं कार्य एवढं उच्च प्रतीचं आहे की सरकारने त्यांना पद्मश्री, पद्मभूषण द्यावं, एवढं मोठं काम आहे त्यांचं.
सर, आपण स्वतः म्हणाल की सरकारने त्यांनी पद्मभूषण अ, द्यावं म्हणून, परंतु माजी खासदार म्हणून, शिवसेनेचे नेते म्हणून अ, सरकारमध्ये आज सध्या आपण अ, सरकार देखील तुमचंच आहे.
मी रेकमेंड करीन ना, मी शिफारस करीन, मागे केलं होता परत करीन, आता पाठपुरावा करीन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण जयंती जयंती
ती आता आज चौदा एप्रिल फार मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात आणि श्रद्धेने ही सगळी आंबेडकर जयंती सर्व ठिकाणी साजरी होते. त्याच्यामध्ये आता चांगल्या तऱ्हेचं दर्जेदार अशा तऱ्हेचं आयोजन त्याच्यामध्ये आता बघायला मिळतं. हळूहळू चांगली सुधारणा होत चालली. बौद्ध भिक्खू जे आहेत ते सतत युट्यूबवरून मार्गदर्शन करतात की एका महान नेत्याची जयंती त्याच्या महानतेला शोभेल अशा पद्धतीने करावी आणि तीच खरी त्यांना आदरांजली होऊ शकते. त्याचं पालन आता होईल, हळूहळू सुरू झालेलं आहे असं वाटतं, कारण मी बघितलं पुष्कळ ठिकाणी आंबेडकर जयंतीचे कार्यक्रम ते चांगले शिस्तबद्ध पद्धतीने आणि या सगळ्या महामानवाला शोभेल अशा पद्धतीने चालू आहे.
अजय कौल सर कित्येक वर्षापासून एकता मंचामार्फत हा असा आरोग्य शिबिर राबवत आहेत प्रत्येक वर्षी, ज्याच्यामध्ये बाराशे ते पंधराशे रुग्ण येऊन त्याचा लाभ घेत आहेत. इथे जर पाहिलं तर तुम्ही होमिओपॅथी, आयुर्वेदा, युनानी, ॲलोपॅथी अशा सका सगळ्या प्रकारच्या पॅथीज तर आहेतच, त्याशिवाय सगळ्या प्रकारचे रोग, स्त्रियांचे रोग, बालकांचे, कानाचे, डोळ्यांचे रोग, या सगळ्या करताचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत हे सगळे या शिबिरामध्ये आहेत उपलब्ध. आणि त्याच्यातून फक्त त्यांची तपासणीच होत नाहीये, पण चाचण्याही होत आहेत, त्यांना औषधाचंही वाटप होत आहे आणि भविष्याकरता योग्य सल्लाही दिला जात आहे. अशा प्रकारे एक परिपूर्ण असं हे एक वैद्यकीय शिबिर आहे आणि माझ्या या शुभे शुभेच्छा ह्या शिबिराकरता आणि भविष्यात सुद्धा अशा प्रकारच्या सेवा अजय कौल सरांच्या एकता मंचातर्फे देण्यात याव्या याकरता मी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपण वैद्यकीय शिक्षण, अशा प्रकारचे कॅम्प किती गरजेचे, कारण सामान्य नागरिकांना आणि आता उन्हाळ्याचा सुरुवात होते तर किती मोठ्या प्रमाणात लाभ होईल?
निश्चितच जर संख्या मोठी असेल आणि सगळ्या प्रकारच्या सुविधा जर असतील उपलब्ध तर निश्चितच त्याचा फायदा होतो, खास करून जर तज्ज्ञ डॉक्टर असतील तर. नाहीतर मग याच्यामध्ये फक्त डायग्नोसिस होतं आणि पुढच्या ट्रीटमेंट करता त्यांना मोठ्या रुग्णालयाकडे यावं लागतं. पण इथे त्यांना रुग्णालयाकडे येण्याच्या अगोदर छाननी होणंही महत्वाचं असतं. तो एक महत्वाचा भाग इथे होत असतो आणि ज्यांना खरोखर मोठ्या हॉस्पिटलची आवश्यकता आहे तसेच रुग्ण हॉस्पिटलकडे पोहोचतात, त्याच्यामुळे हॉस्पिटलवर येणारा ताण सुद्धा कमी होतो.
प्रशांत सरांनी केलेलं जे नियोजन आहे, नियोजनबद्ध कार्यक्रम आज आयो- शिबिर आयोजन झालेलं आहे, त्याबद्दल आपलं काय प्रतिक्रिया?
मी गेले तीन चार वर्ष हा कार्यक्रम पाहत आहे आणि प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सुधारणाच होत आहेत. किंबहुना समाजातील सगळ्या थरातील जे समाजसेवक आहेत, नेते मंडळी आहेत, तेही येत आहेत आणि त्याच्यातून ह्या टीमला तर प्रोत्साहन मिळतच आहे, लोकांनाही एक कनेक्ट होतं आणि प्रोत्साहन मिळतंय. आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे या वर्षी बाराशे पंधराशे आहे तर पुढच्या वर्षी दोन हजार पर्यंत सुद्धा ही संख्या जाईल. त्यांचं नियोजन अगदी कटिबद्ध आणि सगळ्या प्रकारच्या पॅथीजचे आणि सगळ्या रोगाचे स्पेशलिस्ट उपलब्ध करून दिल्यामुळे लोकांना या शिबिरांवरचा विश्वास वाढलेला आहे. धन्यवाद.
अं, आज जो मेडिकल कॅम्प झाला हा एक अ, सौगातच्या आठवणीमध्ये आम्ही हा कॅम्प करतो आणि सतरा वर्ष झाली, सतरा वर्ष सातत्याने दरवर्षीप्रमाणे आता जसा हा कॅम्प झाला, आता पुढच्या वर्षाची तयारी, असं करत तो एक स्पार्क मनामध्ये ठेवून ते काम करतो. आणि या सगळ्या कामाची प्रेरणा देणारे आमचे एकमेव शिक्षण महर्षी प्रिन्सिपल अजय कौल सर.
मान्यवर जे येतात त्यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे आणि सोशल कामामध्ये ते प्रत्येक सोशल कामामध्ये आमच्याबरोबर आमच्या कामात सहभागी राहतात. आणि डॉक्टरांचं बोललं, डॉक्टर हे सगळे आमचे फॅमिली मेंबर्स आहेत आणि आज जे दीडशे दोनशे डॉक्टर्स, आज मला वाटतं काहीतरी दोनशे वीस डॉक्टर ह्या कॅम्पला सहभागी झाले. हे सगळे आमचे फॅमिली मेंबर्स आहेत. ते सेव्हन हिल हॉस्पिटल असो या लाईफलाईन हॉस्पिटल असो या डॉक्टर बुलचंदानी असो या डॉक्टर अनिरुद्ध असो, असे वेगवेगळ्या जे डॉक्टर्स आलेले त्यांचं आमची ही फॅमिली खूप मोठी आहे आणि अशीच मला वाटतं दरवर्षी ही फॅमिली अशीच मोठी होत राहील आणि लोकांची सेवा ह्या फॅमिली मार्फत होत राहील.
आलेल्या अ, प्रत्येका जवळपास अ, आपल्या आयोजनाचं आणि नियोजनाचं कौतुक केलं त्यांनी.
बघा, काय होतं की लोक एक त्यांना सेवा मिळावी म्हणजे जे विभागातील लोक आहेत ते ह्या कॅम्पला एक खूप आतुरताने वाट बघत असतात आणि कॅम्पला वाट बघत असताना त्यांना असं आहे की इथे त्यांना माहिती आहे की प्रत्येक गोष्टीची सेवा व्यवस्थित पद्धतीने मिळेल, चांगले नामांकित डॉक्टर मिळतील आणि त्यामुळे त्यांची सो गैरसोय नाही होईल ह्यासाठी ही अशा पद्धतीने ते साकारलं जातं आणि लोक नियोजनाची खरंच कौतुक करतात आणि हे श्रेय अजय कौल सरांना जातं.